स्वामींच्या मठामध्ये चला श्री स्वामी समर्थ वटवृक्ष स्वामी स्थान. गर्दी बघू शकता, स्पीड आहे बघा ट्रेनला. ते बसले आहे मंडळी, बघू शकता. सिटिंग अरेंजमेंट आयडिया, जुगाड जुगाड केलाय.
हॅलो मंडळी, please subscribe my channel Mehul Chiplunkar and share within your friends and family. Please subscribe the channel. Thank you.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूबच्या ला, एका लाडक्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नवीन वर्ष दोन हजार पंचवीस चालू झालंय, त्याच्याबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. पण आपण नवीन वर्षाच्या निमित्ताने कुठे चाललात तर मित्रांनो आपण चाललो श्री स्वामी समर्थ दर्शनाला. येस मित्रांनो, आपण चाललोय सोलापूर ने ट्रेनने जाणार आहोत. आता मध्ये ऑलमोस्ट बघा साडे दहा वाजलेले आहे. सव्वा अकरा वाजताची आपली सिद्धेश्वर एक्सप्रेस आहे. Okay, third tier third tier एसीचं आपण तिकीट काढलेलं आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये मी संपूर्ण ठाणे ते सोलापूर, सोलापूर ते अक्कलकोट असा पूर्ण प्रवास दाखवणार आहे. तसेच स्वामी श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाकरिता आपलं कसं दर्शन घडतंय, काय घडतंय, ते काय काय बघायला मिळत आहे, तिकडचा भक्त निवास कसा आहे, तुम्ही हे आपण आपल्या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, या लवकर प्रवासाला आपण सुरुवात करूया. आणि प्रवासाला सुरुवात करण्याच्या आधी एकदाच आपण स्वामींचं नाव घ्या. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
की जय.
मित्रांनो, या प्रवासामध्ये आपल्याबरोबर कोण कोण आहे तर बघा मी तुम्हाला दाखवतो. तर बघा, आपल्याबरोबर प्रवासाबरोबर आहे अद्वैत. हॅलो अद्वैत.
हाय.
आपल्याबरोबर आनंदी. ओके, चला आनंदी, आपण स्वामीचे दर्शन जाऊया, बरोबर? नवीन वर्ष दोन हजार पंचवीस या निमित्ताने आपण स्वामी दर्शन घेऊया अक्कलकोट. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
मित्रांनो, घरातून निघालो टेन थर्टीला आणि आता आम्हाला रिक्षा मिळाला, ठाणा स्टेशनला चालली आहे. ठाणा स्टेशनला गेलं तर तुम्हाला भेटतो. हॅलो, ठाणा स्टेशन अकरा सव्वा अकरापर्यंत पोहोचू. सव्वा अकराची ट्रेन आहे आपली. ओके, थोडा वेळ भेटतो तुम्हाला. तलावपाली एरिया मंडळी, तलावपाली एरिया बघू शकता. रात्रीचे वाजले आहेत पावणे अकरा. मस्तपैकीशी लाइटिंग आहे. काही ठिकाणी पाळण्यात लहान मुलं खेळायला. शनिवार रविवारी ते भरपूर असतं. फ्रेंड्स, रात्री अकरा वाजले, अकरा सव्वा अकरा. गर्दी बघा ट्रेनला. अंबरनाथ गाडी आहे. अजूनही पब्लिक ट्रॅव्हल करतात. दहा पन्नास, रात्रीचे दहा पन्नास झालेले आहेत, अजूनही ट्रॅव्हल करतात. चला, सव्वा अकरा होत आलेले आहेत मित्रांनो आणि आता आपण जाऊया पाच नंबर प्लॅटफॉर्मला. आधी त्यांनी दोघेही रेडी, बरोबर? चलो सोलापूर, चलो अक्कलकोट. ती बघूया आपण. हे बघ आणि आपली ट्रेन लागले बघा, बरोबर? ट्रेन मध्ये खाण्यासाठी आधी काहीतरी आईकडे हट्ट करतोय घेण्यासाठी. फ्रुटी, चटपट आयटम.
मँगलोर एक्सप्रेस लागली आहे, थोडा आपलीसा लागेल. अरे खाण्यासाठी अद्वैतने चटपट आयटम काय काय घेतलंय दाखव. फ्रुटी अँड
मँगो आणि
हां काय घेतलंय?
मँगो आणि शेंगदाणे.
शेंगदाणे, चटपट आयटम ट्रेनमध्ये. स्टेशनला असं ही एक्स एक्स्कलेटरची बरीचशी चांगली सुविधा झाल्या, त्यामुळे बरं पडतं. मोस्टली सिनियर सिटीजनसाठी बेस्ट आहे, बरं पडतंय सामान चढवायला. सिनियर सिटीजनसाठी चांगला ऑप्शन आहे, चांगली सुविधा आहे ही. अद्वैत हॅलो आनंदी, सामान चांगली सोय. चला प्लॅटफॉर्म नंबर पाच ला मार्गस्थ होऊया. अद्वैत एक्सायटेड बरोबर? आनंद एक्सायटेड. काय स्पीड आहे बघा ट्रेनला. मंडळी ठाणा स्टेशनला प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे, तर सिटिंगसाठी बघा काय कशी काय ॲडजस्टमेंट केली आहे.
Down Mumbai Solapur Siddheshwar अपेक्षित आणि one two one one five down
ते बसले आहे मंडळी, बघू शकता सिटिंग अरेंजमेंट आयडिया, जुगाड जुगाड केलाय. आपल्या गाडीची अनाउन्समेंट होते, तुम्ही ऐकतच असाल.
express
आणि इथे बघा आधी कशावर बसलाय, जुगाड बघा,
पाँच पर आ रही है।
बघू शकता. इथे सिटिंग एरियाचं काम चाललंय ठाणा स्टेशन. आनंदी चटपट आयटम खाऊन सगळे रेडी बरोबर?
Siddheshwar superfast
रेडी आहेत. जुगाड बघा बसायला, जबरदस्त जुगाड. येईल एक पाच मिनिटात गाडी येईल.
Siddheshwar superfast express Siddheshwar superfast
आपली ट्रेन आलेली आहे बघा, प्लॅटफॉर्मला लागते आणि ते आपले प्रवासी सर रेडी आहेत.
one two one
या ट्रेनमध्ये बसून घ्या, सीट सेटल होऊया आणि मग भेटूया.
express platform क्रमांक पाच.
तर मित्रांनो ट्रेनमध्ये बसलेलो आहे, सेटल डाऊन झालेलो आहे. थोड्या वेळाने आपण कल्याणाची झोपूया बरोबर अद्वैत? कसे वाटते प्रवास आतापर्यंत कसा चालू आहे? मजा बरोबर, गारगार वाटते बरोबर? थर्ड टायर एसी तिकीट. चला थोड्याच वेळात भेटतो तुम्हाला. प्रवास करतोय सोलापूर, सोलापूरहून अक्कलकोट. आपल्याबरोबर बघा एक छोटा आपला मित्र आहे. काय नाव आहे याचं?
हाय कियान, हाय करा कियान.
काय नाव म्हणाला?
कियान.
कियान. हा कियान, हा कियान, how are you? हे मस्ती चालली आहे जोरदार, धमाल, छान एकदम एंटरटेन करत आहे, मस्त मजा करत आहे. मित्रांनो बरोबर एक्झॅक्ट सिक्स फोर्टी फाय झालेले आहेत आणि आम्ही आलो आहे कुठे तर सोलापूरला. आपला प्रवास एकदम छान झाला बरोबर नंदी? मस्त छान प्रवास झाला. ट्रेनमध्ये झोप म्हणजे थोडी असते थोडी नसते, बऱ्यापैकी झोप झालेली आहे. आमचे सकाळचे फेसेस बघा, मॉर्निंग फेसेस. चला आपण आता हॉटेलमध्ये जाऊ, रेस्ट करू आणि पुढे अक्कलकोटला प्रस्थान करू. ओके, चला असा काय सिद्धेश्वर एक्सप्रेसचा प्रवास झाला. आजूबाजूचा परिसर बघू शकता.
Platform number three.
चला welcome to Solapur.
को यहाँ प्ले करने के लिए।
तर welcome to Solapur. सकाळची गर्दी बघू शकता, ट्रेन स्टेशन लागलेली आहे आणि पुढे सगळेजण प्रवास करतायत. बघ अशी मस्त अशी आमची ट्रेन होती. सिद्धेश्वर एक सगळ्यात बेस्ट एक्सप्रेस आहे सोलापूरला येण्यासाठी. तर आम्ही ठाण्यावरून सोलापूर एक्सप्रेस पकडली, ही सिद्धेश्वर एक्सप्रेस, आणि छानपैकी प्रवास झाला.
Platform number three.
चला welcome to Solapur. तर welcome to Solapur. सकाळची गर्दी बघू शकता, ट्रेन स्टेशन लागलेली आहे आणि पुढे सगळेजण प्रवास करतायत. बघ अशी मस्त अशी आमची ट्रेन होती. सिद्धेश्वर एक सगळ्यात बेस्ट एक्सप्रेस आहे सोलापूरला येण्यासाठी. तर आम्ही ठाण्यावरून सोलापूर एक्सप्रेस पकडली, ही सिद्धेश्वर एक्सप्रेस, आणि छानपैकी प्रवास झाला. आम्ही आलो सिद्धेश्वर एक्सप्रेसने ठाण्यावरून. कुठे आलो तर आपण सोलापूरला आलो. अशी अशी जी काही ट्रेन होती सिक्स फोर्टी नाईन झालेले आहेत. आम्ही सिद्धेश्वर एक्सप्रेसने सोलापूरला आलो ठाण्यावरून. आमच्या सकाळच्या मॉर्निंगचे फेसेस बघू शकता. अशी आमची काय ट्रेन होती सिद्धेश्वर एक्सप्रेस. आजूबाजूचा ट्रेनचा परिसर आहे सोलापूरचा. बऱ्यापैकी थंडी आहे, थंडी बऱ्यापैकी आहे, वातावरण छान आहे, गाडीमध्ये एसीचा छान होता. या पुढच्या आपण प्रवासाला आपल्या सुरुवात करूया. चला पुढे सुरुवात करूया प्रवासाला.
वर येत आहे. गाडी संख्या दोन दोन एक पाच सात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई चेन्नई
आपण आलो सोलापूर रेल्वे स्टेशनच्या बाहेर आणि बघू शकता काय गर्दी आहे. विकेंडचा टाईम आहे आणि देवदर्शनासाठी पब्लिक बाहेर पडलेले आहे. विकेंडचा टाईम आहे आणि देवदर्शनासाठी पब्लिक आली आहे बाहेर. चला आपण सुद्धा आपण आपलं हॉटेल ऑलरेडी बुक केलेलं आहे, तिथे जाऊ, थोडी रेस्ट करू आणि मग आपल्या पुढच्या प्रवासाला चालू करू. मस्त थंडीचं गार असं वातावरण आहे सोलापूर स्टेशन. सकाळची मॉर्निंग सोलापूर रेल्वे स्टेशन. मस्त असा सूर्योदय छानपैकी होतोय, झालाय. आणि रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूचा परिसर पूर्ण दाखवतो तुम्हाला. Solapur railway station. Solapur railway station अगदी दोन तीन मिनिटावरती आपण आलो आपल्या लॉजिंगला, हॉटेल आमंत्रण प्युअर व्हेज. इथे आपण थांबलेलो आहोत, इथे आपण थांबणार आहोत. या आपण चेक इन करून घेऊया. हॉटेल आमंत्रण प्युअर व्हेज, इथे त्यांचं व्हेजचं आहे. मग दाखवीन आज रात्री आपण इकडचं डिनर इथे घेणार आहोत आणि असं त्यांचं लॉजिंग आणि बोर्डिंग आहे. स्टेशन अगदी अगदी दोन तीन मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहे. मंडळी, सकाळचे वाजले आठ सव्वा आठ. आम्ही सातला मगाशी तुम्हाला दाखवलेलं लॉजिंग बोर्डिंगवरती चेक इन केलं. आपण ऑलरेडी आधीच बुक केलं होतं. आणि आता एक तासाभरामध्ये आम्ही ठिकाणी आंघोळ वगैरे आटपून आम्ही परत आलो सोलापूर रेल्वे स्टेशनला. सोलापूर रेल्वे स्टेशनवर अक्कलकोटला जाण्यासाठी एस टी बसेस असतात, ती पकडून आपण जाऊया अक्कलकोटला. ओके, चला भेटूया थोड्या वेळातच. अशी काय आपली एस टी बस होती पंढरपूर ते सोलापूर, सोलापूर ते अक्कल. आपण सोलापूरहून अक्कलकोट बस पकडली. आता आपण आलो अक्कलकोट एस टी स्टँडला. स्वामींच्या मठामध्ये. चला, श्री स्वामी समर्थ वटवृक्ष स्वामी स्थान. गर्दी बघूपेक्षा बऱ्या गर्दी जरा कमी आहे, त्यामुळे आपलं चांगलं दर्शन येईल अशी अक-, आशा अपेक्षा आहे. या स्वामी दर्शन आपण घेऊया. बघा, बघू शकता वटवृक्ष श्री स्वामी समर्थ. आनंदी आले, बघूया कुठे आहेत. आनंदी, तुला गर्दी जरा की बऱ्यापैकी कमी आहे, बरोबर? लवकरात लवकर दर्शन घेऊया. गर्दी बऱ्यापैकी कमी आहे, बरोबर? तर लवकरात लवकर दर्शन घेऊया. तुम्हाला असं या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन करण्याचा प्रयत्न करतोय मंडळी. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मस्त की फ्रेश आंघोळ बिंघोळ करून टीका लावलेला आहे, बरोबर अद्वैत? बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा असा वसा काय परिसर वटवृक्षाचा, इकडे असा काय वटवृक्षाचा परिसर बघू शकता. भाविक गण स्वामींच्या दर्शनाला आलेले आहेत.
चला पुढे चला, वाटेत थांबू नका, गर्दी करू नका, दर्शन घेऊन पुढे चला.
एक बरं की गर्दी खूप कमी आहे.
दक्षिणा पैसे दक्षिणा पेटीतच टाका.
असं काय दर्शन सोहळा.
चला पुढे. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की.
श्री समर्थ महाराज की जय.
चला पुढे.
चला आम्ही सर लाईनीमध्ये उभे आहोत. जास्त गर्दी नाहीये, तर लवश दर्शन घडेल लवकरात लवकर असं वाटतंय. बघूया कसं काय ते. हे बघा स्वामींचं वटवृक्ष देवस्थान. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी महाराज की जय. आ भला मोठं वृक्ष, वटवृक्ष. स्वामी ते अध्ययनाला बराचसा काळ त्यांनी त्यांचा इथे समर्पित केला भक्तगणांना, बरोबर. हे आहे ज्योतिबा मंडप. आपण ज्योतिबा मंडपचा पाहणार आहोत. या स्वामी दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी महाराज की जय.